दूधगंगा नदीचं पाणी वाढल्यानं नदीकाठच्या गावांना पुराचा धोका. दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होत असल्यानं नदीकाठच्या गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याचा धोका निर्माण झाला आहे. पावसाच्या जोरदार सरी आणि पश्चिम महाराष्ट्रातील धरणातून होत असलेल्या विसर्गामुळे दूधगंगा नदी दुथडी भरून वाहती आहे. सध्या नदीची पाणी पातळी धोक्याच्या पातळीच्या अगदी जवळ पोहोचली असून नदीकाठच्या गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला असून काही ठिकाणी बचाव पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. निपाणी भागातील नदीवर असणारे अनेक बंधारे पाण्याखाली गेलेत. शिदनाळ, जत्राट, भोज, कारदगा या बंधाऱ्यावरून पाणी ओसंडून वाहत आहे. हे बंधारे अनेक लहान लहान गावांना वाहतुकीसाठी जोडतात. यामुळे नागरिकांना यामध्ये ये जा करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. भोज ते कारदगा या गावांना जोडणारा बंदर पाण्याखाली गेल्यानं सीमा भागातील बंधारा पाण्याखाली गेल्यानं सीमा भागातील या बंधाऱ्यावरून महाराष्ट्र आणि कर्नाटक दरम्यान मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. मात्र सध्या पाण्याचा प्रवाह बंधाऱ्यावरून ओसंडून वाहत असल्यामुळं वाहतूक ठप्प झाली आहे. कागल एमआयडीसीला जाणारे येणारे कामगार वर्ग, शेतकरी वर्ग यांची मोठी तारांबळ उडाली. नदीकाठी असणाऱ्या शेती गावातही कुरण यात पाणी शिरल्यानं शेतकऱ्यांना मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागतंय. अशा पूरजन्य परिस्थितीत असताना देखील नदीकाठी शेतात असणाऱ्या इलेक्ट्रिक खांबावरील तारांना धोका तारांचा धोका शेतकऱ्यांना होऊ नये म्हणून भोजगावचे के ए बी हेस्कॉमचे कर्मचारी आपली सेवा पूर्ण कर्तव्यानिशी बजावत असताना दिसत आहेत. धोकादायक गावांमध्ये निपाणी, चंदगड, आजरा, शिरोळ आणि चिकोडी तालुक्यातील काही गावांमध्ये पूरजन्य परिस्थिती उद्भवू शकते. विशेषतः निपाणीच्या सीमा भागातील काही वस्त्यांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता असल्यानं नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन स्थानिक प्रशासनानं केलं आहे. नागरिकांना आवाहन, प्रशासनाकडून सतत पूर परिस्थितीवर नजर ठेवण्यात येत असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीचं पालन करावं. आवश्यकतेनुसार सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यास प्रशासनाची मदत घेण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी आदाम शिंदे, बेडकिहाळ.